चला मनवू गुडी पाडवा, चला मनवू गुडी पाडवा, चला मनवू गुडी पाडवा, चला.
तर नमस्कार भावांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. भावांनो, मी तुमच्यासाठी एक खास बॅनर डिझाईन घेऊन आले, ती म्हणजे गुढीपाडव्यानिमित्त एक बॅनर एडिटिंग डिझाईन आहे. भावांनो, ही बॅनर डिझाईन फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलेली आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे फाईलचा पासवर्ड दिलेला आहे, तरी व्हिडिओ पूर्ण बघा. भावांनो, जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. भावांनो, तुम्हाला बॅनर हा कसा वाटला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला आपल्या लाईक करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करायची. भावांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्हाला सांगतो की मी एक तुम्हाला जे फाईल दिले आहे, त्या जे फाईलचा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. भावांनो, तुम्ही कमेंट करता की पासवर्ड हा व्हिडिओमध्ये नाही. भावांनो, पासवर्ड हा व्हिडिओमध्येच असतो, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नसल्यामुळे तुम्हाला काय माहिती पडत नाही. भावांनो, त्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर त्यानंतर ह्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर इथं ओपन PLP file असं म्हणायचं आहे. ओपन PLP file केल्यानंतर ही तुम्हाला एक फाईल दिली आहे, ती फाईल ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. हा बॅकग्राऊंड आहे, पूर्ण मी फुल एडिटेबल करून दिलेला आहे. त्यानंतर हा ओरिजिनल बॅकग्राऊंड आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला क्रॉप करून तुम्हाला टेक्चर हा कलर चेंज करून दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा रेडमध्ये टेक्चर चेंज करून दिलं आहे. त्यानंतर आपल्या महाराजांची मूर्ती घ्यायची आहे, मूर्तीचा फोटो आहे, बघू शकता. हा तुम्हाला HD क्वालिटीमध्ये क्रॉप करून दिलेला आहे. त्यानंतर आपलं हे बघू शकता, एक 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 लेअर हे तुम्हाला फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलेले आहे. हे पाड्याचं हे बघू शकता, फुल म्हणजे फुल एडिटेबल. तुम्ही ह्यामध्ये सर्व काही चेंजेस करू शकता. इथं तुम्हाला जर हे टेक्स्ट चेंज करायचे असेल तर इथं मराठीमध्ये टायपिंग करूनसुद्धा तुम्ही चेंज करू शकता. इथं मराठीत टायपिंग करून तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर इथं बघा 9 एप्रिल हा पण लोगो दिलेला आहे बनवून तुम्हाला. त्यानंतर गुढीपाडव्यानिमित्त व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा हाही जर तुम्हाला इथं दुसरं काय तुमच्या आहे ना नवीन आयडियानुसार चेंज करायचं असेल तेही तुम्ही इथं चेंज करू शकता. ह्यासाठी मराठी फॉन्ट दिलेला आहे.
त्यानंतर इथं फोटो आहे बघा शुभेच्छुकचा, ज्यांना कोणाचा फोटो लावायचा आहे त्यांनी हा इथं फोटोही चेंज करू शकता. त्यानंतर इथं नाव आहे बघा, इथं बघू शकता भावांनो, हे नाव आहे, मी इन्फिनिटी फॉन्ट वापरला या नावाला, तर तुम्ही इन्फिनिटी फॉन्ट वापरला तरी चालेल किंवा साधा फॉन्ट वापरला तरी चालेल. त्यानंतर इथं शेवटला आपलं चॅनलचं नाव आहे, इथं बघू शकता. इथं तुम्ही स्वतःचंही नाव चेंज करू शकता. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. बघू शकता फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलं आहे, फुल HDमध्ये टेक्स्ट वगैरे फुल HDमध्ये तुम्ही बघू शकता. भावांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, तरी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो मी.